श्रावण महिन्यानिमित्त धिंगाणा ऑफर. क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त 15 रुपये. पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता: बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, वैराग, गाळा नंबर 13. संपर्क क्रमांक 7276993962. नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. गणरायाच्या स्वागतासाठी गणेश मंडळांकडून जय्यत तयारी सुरू. गणेशोत्सव अवघ्या 4 दिवसांवर येऊन ठेपला आहे. लाडक्या गणरायाचे धूमधडाक्यात स्वागत करण्यासाठी सार्वजनिक मंडळांची धामधूम सुरू झाली आहे. त्यामुळे मंडप उभारणीच्या कामाला सुरुवात झाली आहे. दरम्यान यंदा बाप्पाचे अनोख्या पद्धतीने स्वागत करण्यासाठी मंडळांनी निर्धार केला आहे. लाडक्या गणरायाचे आगमन बुधवार दिनांक 27 रोजी होणार आहे. या पार्श्वभूमीवर वैरागसह ग्रामीण भागातील गणेश मंडळांकडून जोरदार नियोजन करण्यास सुरुवात झाली आहे. यंदाच्या गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदारासह अन्य सदस्यांच्या निवडीचे काम सुरू आहे. त्यासाठी मंडळाकडून बैठकांचा धडाका सुरू आहे. दरम्यान वैरागसह तालुक्यातील विविध गावांमध्ये मंडळांनी मंडप उभारणीस सुरुवात केली आहे. काही ठिकाणी मोठे डोम उभारले जात असून मंडळाच्या देखाव्याच्या आवश्यकतेनुसार मंडपाची रचना केली जात आहे. पावसापासून गणेश मूर्तीसह डेकोरेशनच्या सुरक्षेसाठी पत्र्याचा मंडप आणि मोठा डोम उभारण्याला प्राधान्य दिले आहे. रस्त्यांवर मंडप उभारताना रस्त्यावरील वाहनांना व पादचाऱ्यांना अडथळा होणार नाही अशा पद्धतीने मंडप उभारण्याचे नियोजन केले आहे.